Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सांगलीत भीषण अपघात. कॉलेजला जात असलेल्या विद्यार्थिनीला ST बसने चिरडले. शर्वरी कुलकर्णी वय 21 वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू. काही महिन्यापूर्वी वडिलांचाही अपघातात मृत्यू. सांगली शहरातील आंबेडकर रोड परिसरात आज 26 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजता अत्यंत दुर्दैवी अपघात घडला. शर्वरी कुलकर्णी वय 21 ही कॉलेजला जात असताना मुंबईकडे जाणाऱ्या ST बसने तिच्या स्कूटरला जोरदार धडक दिली. या अपघातात शर्वरी हिचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना शहरात घडली. शर्वरी कुलकर्णी ही नेहमीप्रमाणे कॉलेजला जात होती. मात्र रस्ता ओलांडताना भरधाव वेगात आलेल्या ST बसने तिच्या दुचाकीला धडक दिली. चौकात अपघात घडल्याने घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. अपघात इतका भीषण होता की काही क्षणातच तरुणीचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे काही महिन्यापूर्वीच शर्वरीच्या वडिलांचाही अपघातात मृत्यू झाला होता. त्यामुळे या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातानंतर बस चालकाविरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेत तपास सुरू केला आहे.